शारदीय नवरात्री उत्सवाच्या शुभमुहूर्तावर गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केमिस्ट भवन, सेक्टर आठ, सानपाडा येथे बल्लाळेश्वर सहकारी पतसंस्थेचा सानपाडा व नेरूळ शाखेतील सभासदांच्या पाल्याचा विद्यार्थी गुणगौरव तसेच महिलांकरिता लाडकी बहीण योजनेमध्ये भव्य लकी ड्रॉ सोडत व क्यू आर कोड अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमास संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय आनंद गावडे, संचालक माननीय सुरेश गावडे, माननीय वसंत गावडे, माननीय दामाजी डोंगरे, माननीय दैवत डोंगरे, संचालिका सौ सुनीता डोंगरे, सौ नीता गावडे, संस्थेचे सरव्यवस्थापक माननीय संजय घोगरे, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच मोठ्या संख्येने सभासद व महिला भगिनी यावेळी उपस्थित होत्या.
नमस्कार. आजपासून सुरू होणारा हा नवरात्रोत्सव जवळजवळ दहा दिवस संपूर्ण संस्थेमध्ये आणि संस्थेच्या प्रत्येक शाखेमध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने स्थापन करणार आहोत. आज सानपाडा येथे आज पहिल्या दिवसाची आपण सुरुवात करत आहोत. आज ह्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलन करून त्याच्यानंतर आपण आजपासून संस्थेमध्ये वैयक्तिक क्यू आर कोड सुरू होत आहे. वास्तविक ह्या क्यू आर कोडच्या संदर्भात गेले दोन वर्ष आम्ही सतत पाठपुरावा करत होतो. पतसंस्थांना रिझर्व्ह बँकेने हा काही काळाकरता हे बंद केलेलं होतं, परंतु आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करून पहिल्यांदा आपल्या संस्थेमध्ये क्यू आर कोड आपण चालू करत आहोत. ह्याच्यामध्ये प्रत्येक सभासदाला स्वतंत्र असा क्यू आर कोड दिला जाईल आणि त्याच्या माध्यमातून त्याने जमा केलेले पैसे हे थेट त्याच्या अकाउंटला जाणार आहे. ह्या माध्यमातून वेगवेगळ्या सभासदांना त्यांचे डिपॉझिट डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा करून घेता येतील. त्याचप्रमाणे जे कर्जदार सभासद आहेत त्यांना त्या कर्जाचा हप्ता त्या कर्जामध्ये थेट त्यांना भरता येईल. आतापर्यंत वेगवेगळे जे दैनंदिन जे व्यावसायिक आहेत, लहान मोठे व्यावसायिक, हे एजंटच्या माध्यमातून त्याच्यामध्ये पैसे भरत होते आणि त्याच्या पोटी मध्ये एजंटला आपल्याला अडीच ते तीन टक्क्यांपर्यंत कमिशन द्यावं लागायचं. हे पैसे सभासदाचे वाचणार आहेत आणि हे वाचणारं कमिशन आम्ही थेट सभासदांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहोत. म्हणजे सभासदांना तीन टक्क्याच्या ऐवजी आम्ही पाच टक्के इंटरेस्ट देणार आहोत. तर ह्या क्यू आर कोडच्या संदर्भात आत्तापासून आपण ह्या गोष्टीला सुरुवात करत आहोत आणि सानपाड्यामध्ये प्रथमतः ह्या कार्यक्रमामध्ये त्याचं उद्घाटन होत आहे. त्याचप्रमाणे महिलांना प्रोत्साहन देण्याच्या निमित्ताने ह्या महिनाभर आपण लाडकी बहीण ह्या योजनेखाली कमीत कमी पाच हजारापासून आतापर्यंत संस्थेने ज्या काही संकल्पना केल्या होत्या किंवा ज्या काही ठेवी घेतल्या होत्या ह्या मोठ्या स्वरूपात असायच्या, एक लाख किंवा दोन लाख ह्या पटीने. परंतु आता सर्वसाधारण सगळ्या बहिणींना माझ्या याच्यामध्ये भाग घेता यावा म्हणून आपण ही रक्कम फक्त पाच हजार रुपयाची ठेवलेली आहे. तर कमीत कमी पाच हजाराची गुंतवणूक करून आपण त्या भगिनींना एक लकी कुपन दिलं होतं. आज त्याचा सोडत सुद्धा इथे आहे. अशा माध्यमातून जवळजवळ याचा भरपूर असं बहिणींनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि संस्थेला खूप मोठं म्हणजे जवळजवळ पाच कोटीचं संकलन ह्या निधीमधून झालेलं आहे. तर आज त्या लकी बहिणींचा इथे विजेती म्हणून घोषित करण्यात येईल. ज्या आपल्या भगिनीची चिठ्ठी निघेल तिला एक मानाची पैठणी इथे आपण दिली जाईल. अशा प्रमाणे कार्यक्रमाचं स्वरूप आहे. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व सभासदांना खरं तर बल्लाळेश्वर सहकारी पतसंस्था एकोणीसशे नव्याण्णव पासून ही विद्यार्थी गुणगौरव म्हणजे सभासदांच्या पाल्यांचा गुणगौरव करत असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा गुणगौरव करत असताना त्या पाल्यांना एक शाबासकी बल्लाळेश्वर संस्था त्यांच्या पाठीशी देत असते आणि ही अखंड सेवा बल्लाळेश्वर संस्था गेले पंचवीस वर्ष देत आहे आणि ह्याही वर्षी आपण तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतोय. मला आनंद या गोष्टीचा वाटतो की हा जो कार्यक्रम आहे हा मोठ्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी संपन्न करतोय. आज सानपाडा नगरीमध्ये मला वाटतं विविध माध्यमातून विविध प्रकारचे सर्व लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि खास करून मला या ठिकाणी महिला भगिनींचं मोठ्या प्रमाणात कौतुक करावं वाटेल, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला भगिनी उपस्थित झालेल्या आहेत. अवघ्या काही कालावधीमध्ये आम्ही हा कार्यक्रम ची तारीख नक्की केली होती आणि या ठिकाणी सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचा देखील मी संस्थेच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
खरं तर आपण आज महिलांसाठी छोट्या छोट्या म्हणजे महिलांना जे इच्छा होती की आपण पाच हजार रुपयापासून आपण ठेवी ठेवू शकतो, हे असं सर्वसामान्य कुटुंबातल्या पण दृष्टीने खूप हे चांगलं केलेलं हे कामकाज आहे आणि भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे.
एक महत्वाची सूचना, जे विद्यार्थी या सभागृहामध्ये उपस्थित आहेत त्यांनी कृपया आपले नावे
आज खरं तर लोकांनी एंडिंगच्या म्हणजे तीस तारीख एंडिंग होती, रात्री साडे अकरा पर्यंत फोन केले की आम्हाला खरंच ह्या योजनेपासून खूप हे वाटतंय आणि साडे अकरा पर्यंत लोक फोन करत होते आणि खूप छान प्रतिसाद मिळाला याच्यात आणि असाच प्रतिसाद राहावा.
गेटवरती आमचे जे कर्मचारी उपस्थित आहेत त्यांच्याकडे नोंदवायचे आहे. थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होते. जे सभासद आहेत.
हो, लकी ड्रॉ मध्ये आपण पैठणी काढलेल्या आहेत, मानाच्या तीन पैठणी काढलेल्या आहेत आपल्या सानपाडा शाखेतर्फे आणि त्याच्यातून पण आपल्या म्हणजे खूप महिला वर्ग असल्यामुळे त्याच्यातून थोडी एक उत्तेजनार्थ दोन तीन वस्तू आपण ठेवलेल्या आहेत महिलांसाठी. हा विद्यार्थी गुणगौरव आज आपल्याकडे विद्यार्थी गुणगौरव आपण दहावी बारावी पदवीधर यांचा करतोय. तसेच आज महिला काही घरी असून सुद्धा आज एल एल बी वगैरे त्यांनी केले, अशा लोकांचा पण आपण सत्कार करतोय.
आज जो काही बल्लाळेश्वर सहकारी पतसंस्थेने जो काही अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये महिलांसाठी लकी ड्रॉची जी काही स्कीम आहे त्याच्यामध्ये पैठणीचा साडी वगैरे बक्षीस मिळणार आहे, प्राइज वगैरे ठेवलेला आहे. तसंच विद्यार्थी गुणगौरव देखील केलेला आहे. आणि आज आमच्याकडे नवीन सांगायचं झालं तर आज क्यू आर आहे, जो क्यू आर कोडचं ओपनिंग होत आहे, जो बऱ्याच लोकांकडे आपल्याला स्वतःचा क्यू आर कोड असणार आहे. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.